2 जुलै मंगळवारी उत्तर प्रदेशासाठी काळा दिवस ठरला असं म्हटलं तरी वावगं राहणार नाही. हजरत येथील फुलराई या गावी सत्संग आयोजित करण्यात आला होता. त्या दुर्घटनेमध्ये तब्बल 140, ज्यावेळेला मी व्हिडिओ बनवत होतो त्यावेळी 140पेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू झाला होता व शेकडो नागरिक जखमी असल्याची माहिती समोर येत आहे. नेमका हा हलगर्जीपणा कुणाचा, यात प्रशासनाचा दोष आहे की आयोजकांचा, आणि नेमके हे महाराज आहेत तरी कोण, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर ज्या पद्धतीने हा अपघात झाला आहे त्याला अपघात म्हणायचं की निष्काळजीपणा, यावर आता लवकरच प्रशासनाकडून त्यावर काय आहे ते नेमकं कारण जरी कळत असलं तरी प्रथमदर्शी तरी आयोजकांचाच हा निष्काळजीपणा दिसत आहे. कारण ज्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे हजारो लोक तिथे जमणार होते आणि जायला फक्त अत्यंत एक छोटा रस्ता होता, ज्या रस्त्यांमधून खरं तर लोक येताना बाजूबाजूला वाहनं नव्हती, त्यावेळेला मंडपमध्ये येऊन बसले. मात्र बाहेर पडताना अत्यंत छोटा रस्ता होता, त्या रस्त्यातून बाहेर पडताना हजारो लोकांचा अक्षरशः जीव गुदमरला आणि चेंगराचेंगरीमध्ये अनेक महिला असतील, लहान मुलं असतील आणि पुरुषांचा सुद्धा त्यामध्ये मोठा समावेश आहे. अनेक नागरिक हे झाले. विशेष बाब म्हणजे इतका निष्काळजीपणा इथे होता की इतके नागरिक जमणार. खरं तर एखादा कार्यक्रम आयोजित करताना अशा ठिकाणी तिथे ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असली पाहिजे, फायर ब्रिगेड असली पाहिजे, प्रशासनाचे पोलीस अधिकारी सुद्धा बंदोबस्तासाठी मोठ्या प्रमाणात इथे पाहिजे की नियोजन कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. हजारो लोक तिथे जमणार आहेत. अक्षरशः नाल्यावर त्यांनी फळ्या टाकल्या होत्या आणि त्या फळ्यांवरून शेकडो नागरिक गेल्यामुळे त्या फळ्यासुद्धा तुटल्या आणि त्या नाल्यामध्ये सुद्धा अनेक नागरिक पडले आणि अक्षरशः त्यांचा मृत्यू झाला आहे. याला निष्काळजीपणा नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? यावर आता प्रशासन नेमकी कडक कारवाई काय करतं याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभेमध्ये त्याबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. तसेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी यांनी सुद्धा याबद्दल दुःख केलं आहे आणि एक समिती नियुक्त केली आहे की याची चौकशी केली जाईल आणि यामध्ये नेमका दोषी कोण आहेत यावर कठोर कारवाई केली जाईल. मात्र एखादी दुर्घटना घडल्यानंतर समिती नेमली जाते, त्या नेमल्याने जरी कोणाला शिक्षा झाली असेल, कोण त्यामध्ये दोषी ठरला असेल, मात्र शेकडो निष्पाप नागरिक ज्यांचा मृत्यू झाला त्यांची यामध्ये काय चूक आहे खरं तर याकडे आयोजकांनी यापुढे अशा प्रकारचे कार्यक्रम घेताना प्रशासनाने अत्यंत काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण बघू शकता, अक्षरशः सडा पडला होता, इतके नागरिक काही क्षणामध्ये तिथे मृत्युमुखी पडले. याचा अंदाज घेणं किंवा ज्या लोकांनी प्रत्यक्षदर्शी हे दृश्य पाहिलं असेल त्यांच्या अंगावर अक्षरशः शहारे आले होते. इतकी भयानक ही दुर्घटना म्हणता येईल. ही दुर्घटना म्हणायची की अपघात, याचा खरं तर सविस्तर चौकशीनंतर लवकरच त्याचं सत्य बाहेर पडेल. मात्र या क्षणाला ही घडलेली एक दुर्घटनाच म्हणू शकतो आपण. नेमके आहेत तरी कोण ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता? त्यांचं नाव आहे साकार विश्वहरी या नावाने ते महाराज प्रसिद्ध आहेत. अनेक राज्यांमध्ये त्यांचे भक्त आहेत, इतका मोठा भक्तगण आहेत. आणि त्यांचं खरं नाव आहे नारायण शाकाहारी. तर नारायण हे हरी जे नाव असणारे व्यक्ती आहेत ते 25 ते 26 वर्षांपूर्वी उत्तर प्रदेश पोलिसांमध्ये कर्मचारी म्हणून त्यांनी काम केलं आहे आणि 25 वर्षांपूर्वी त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन सत्संगमध्ये त्यांनी आपल्या स्वतःला झोकून घेतलं आहे. अनेक मोठा परिवार त्यांनी अनेक राज्यांमध्ये जमा केला आहे. आपण एका छोट्याशा गावामध्ये अंदाज घेऊ शकतो की या महाराजांसाठी किती लोक आले होते. त्यामुळे अनेक राज्यांमध्ये असा त्यांचा मोठा परिवार आहे. मात्र अशा प्रकारचे आयोजन करताना ज्या पद्धतीने दुर्घटना झाली, यापुढे तरी प्रशासन असे कोणतेही धार्मिक कार्यक्रम असो त्यासाठी परवानगी देताना त्याचं नियोजन कशा पद्धतीने आयोजित त्या कमिटीने केलं आहे त्याची प्रत्यक्ष प्रशासनाकडून सुद्धा पाहणी करण्यात आली पाहिजे. आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर जेव्हा अपघात एखादा होतो त्यासाठी व्यवस्था काय आहे? ज्यावेळेला शेकडो लोक चेंगरला गेली तिथे ॲम्ब्युलन्स कोणत्याही प्रकारच्या उपलब्ध नव्हत्या आणि ज्या मागवल्या गेल्या त्या खेडेगावांमध्ये कितपत ॲम्ब्युलन्स पुरणार आहे. त्यामुळे अक्षरशः ट्रकमध्ये या पेशंट असतील, मृत नागरिक असतील, त्यांना ट्रकमध्ये टाकून अनेक रुग्णालयांमध्ये हलवण्यात आलं आहे. ग्रामीण भागातली शासकीय रुग्णालयांची काय परिस्थिती आहे हे आपल्याला सांगायला नको. त्यामुळे तिथे त्यांना टाकलं की डांबून ठेवलं आहे, नेमकं तिथे शासकीय रुग्णालयात किती उपचार करणारे डॉक्टर आहेत आणि किती प्रमाणात औषधांचा साठा उपलब्ध आहे, त्यावरही मृतांचा आकडा येणाऱ्या कालावधीत वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीतच या विषयावर चर्चा करताना यापुढे तरी प्रशासन अशी काळजी घेणार का, किंवा जी दुर्घटना घडली त्यातून प्रशासन काय शिकणार आणि त्या समितीला काय पनिशमेंट होणार, याकडे आता संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असेल तर अशा प्रकारचे बेजबाबदार ज्या घटना घडल्या आहेत त्यांना शिक्षा होण्यासाठी ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं अत्यंत महत्त्वाचं आहे. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.